ए इथे आपण पाहतोय की काही नागरिक आहेत, त्यांच्या समस्या मांडतील किंवा त्यांचे जो मागील सत्ताधारी जो पक्ष होता तर त्यांच्याकडून त्यांचा काही विकास झालाय का, नसेल तर पुढील काय आवश्यक आहे आणि कोणाकडून आवश्यक आहे, हे सर्व माहिती आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, मी संदीप कदम.
आपण इथे किती वर्षापासून वास्तव्यास आहात?
मी सत्तावीस वर्ष झालं आहे टिंबर एरियामध्ये, संभाजी कॉलनीमध्ये राहतोय.
हां, बरोबर. अ, या ठिकाणी आपल्याला म्हणजे जे सत्ताधारी होते अ, पूर्वी दोन हजार अठरा पासूनचे एक पाच वर्षाचा त्यांचा कार्यकाळ होता, परंतु अ, त्या काळात काही आपला इथल्या भागातला विकास कितपत झालाय?
हं. विकास हा झाला नाही असं म्हणता पण येणार नाही, विकास पण झालेला आहे, थोडाफार विकास पण झालेला आहे. पण थोडीफार रस्त्याची अवस्था, गटारीची अवस्था बघितल्यानंतर असं वाटतंय की थोडाफार विकास अजून व्हायला पाहिजे होता.
बर.
मग इथं रोज आता ॲक्सिडेंट होणे म्हणा, एखादी रुग्णवाहिका आमच्या इथून जाते, त्याचे हाल आम्ही बघतो.
हां. हां. हां.
रस्त्याला जाताना खड्डे आहेत, त्यामुळं ते इथं दवाखाना जवळ असल्यामुळे रोज एक ना एक दोन ब- शववाहिका म्हणा किंवा आपल्या रुग्णवाहिका जातात, त्यावेळी त्यांचे लोकांचे हाल होतात, हे बघतो आहे डोळ्यानं.
हं. हं. हं, हं.
परत तसेच गटर म्हणा झाले तर प्रत्येक हे रस्त्याला पडलेले मातीचे ढीग वगैरे हे प्रश्न आम्हाला सपोर्ट हां हां नाही हां हां हो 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 तोच.
हां. म्हणजे सुशिक्षित आणि विकसित भाग नाहीये असं आपल्याला म्हणायचंय. हं, हं, हं.
आणि
तर आता आपल्याला इथून पुढे काय अपेक्षित आहे? म्हणजे अं, एक जे विकासाचं विजन असतं, जो उमेदवार आता आपण पाहतोय की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक येते पंधरा जानेवारीला, तर या अनुषंगाने आपल्याला येणाऱ्या उमेदवारांच्याकडून विकासाच्या अं, काय दिशा अपेक्षित आहेत?
हो. नाही, आमचे स आपल्या भागातील टिंबर एरिया परिसरातील बाकीच्या आपल्या ह्या वार्डातील काही म्हणजे रस्ते म्हणा, गटारी म्हणा झालं तर दळणवळणाच्या ज्या गैरसोयी होतात लोकांच्या रस्त्यामुळे, त्या फक्त दूर झाल्या म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही, माणसं व्यवस्थित जातील येतील किंवा एखादं रुग्ण रुग्णवाहिका वगैरे, हेच. दुसरं काही प्रश्न लोकांचे असतील असं मला काही वाटत नाही. बाकीचे जे काही सुधारणा करायचे आहेत त्यांनी थोडेफार केलेले पण आहेत, असं काही नाही.
बर. आपण पाहतोय की इथं थोड्या बऱ्यापैकी असा स्लम म्हणजे अशिक्षित एरिया जास्त आहे, हमाल कामगार मजूर वर्ग जास्त आहे. तर या ठिकाणी व्यसने व्यसनाचं प्रमाण आणि त्यामधून अ, घडणारे गुन्हे ह्याचं प्रमाण जरी ब- सुद्धा भरपूरच आहे. नुकतंच काल अ, इथं सांगली कॉलेज कॉर्नरलाच एक अ, मुलाचा म्हणजे तरुणाचा खून झाला त्यांच्या पूर्ववादातून. तर मग त्या दृष्टीनं आपल्याला काय अपेक्षित आहे?
काय हे आता हे व्यसनिक मुलांच्यामुळे वगैरे अशा काही गोष्टी घडतात, यासाठी सुद्धा आपल्या भागातील लोकांनी लक्ष दिलं पाहिजे, नगरसेवकांनी लक्ष दिलं पाहिजे.
सत्ता होती तीच पाहिजे की सत्तेत काही बदल हवाय असं आपल्याला वाटतं?
नाही, जे सत्ता होती तिने आता थोड्याफार सुधारणा केल्या, पण लोकांना ज्या अपेक्षित सुधारणा होत्या त्या अजून अर्धवट आहेत.
हं.
अ, त्यासाठी लोकांच्या मनात परिवर्तन झालं असणार, ते म्हणणार ना कोणीतरी बाबांना सत्तेत बदल हवा आहे, असं पण होऊ शकतंय.
हं. मग आपल्याला तसं वाटतंय का? तर आपल्या मनातला उमेदवार कोण? कारण आता बऱ्यापैकी उमेदवार जे जे उभारणार आहेत तर त्यांचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. काही महाविकास आघाडीचे आहेत, काही शिवसेनेचे आहेत, काही महायुतीचे आहेत आणि वेगळ्या पण आघाड्या झालेल्या आहेत नाराज लोकांच्या उमेदवारांच्या मिळून.
हो हो.
तर आपल्याला कोण अपेक्षित आहे त्यातून?
आत्ता वार्डातले आपले अ, राजेंद्र मुळीक यांचं जरा अ, चांगला कल चांगला दिसतोय.
हां हां काम आहे का त्यांचं काही इथं?
काम आहे, काम के करतात ते, सोशल मीडियावर असतात तरी पण.
बर.
परत तुम्हाला सांगतो, रक्तदान शिबिर म्हणा, झाडे झाडे लावण्याचं काम झालं तर त्यांचे बरेच संस्था आहेत, संस्थेतून त्यांचं अ, जनतेसाठी काम हे बरंचसंच चाललं आहे.
हं, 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 हं. बर बर.
हां, आणि लोकांच्या मनात पण त्यांच्याविषयी आस्था आहे. गेल्या वेळा काही कारणामुळं, काही गोष्टीमुळं थोडक्यात त्यांनी अ, आपलं म्हणजे अ, उमेदवारी गमावली त्यावेळा.
थोडक्यात पडले ते. बर.
हां.
मग आता पूर्ण ताकदीनं तो- आपण पण सर्व त्यांच्या पाठीशी राहणार आहे.
हो हो, पाठीशी राहणार आणि आता बऱ्यापैकी त्यांचं गुडविल पण चांगलं आहे.
बर.
त्यांनी पाच वर्षात भरपूर कामं केलेत, पडले तरी पण त्यांनी काय म्हणजे कुठल्याही गोष्टी कुठल्याही गोष्टीत कमतरता केलेली नाही.
थांबलेले नाही.
अतिशय चांगलं लोकांना बॅकअप करून बऱ्याचशाच गोष्टींना लोकांना, गरीब जनतेला मदत पण केली. तशी काही मदत असू दे, त्यांनी पुढं असतात सगळ्या गोष्टी.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय की अ, सर्वसामान्य जनतेचा आणि इथल्या समाजी चौकातल्या नागरिकांचा कल हा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत तर त्या पूर्ण पॅनलला निवडून देणे, त्याचबरोबर राजेंद्र मुळीक यांच्या नावाला इथून अ, जास्तीत जास्त पसंती मिळते हेच आपण पाहतोय.